पुली श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान राजा रामचंद्र भगवान की जय पवन सुद हनुमार की जे ब्रह्म एकनाथ महाराज की जय गंगाजी बापू महाराज की जय संत मोतीराम महाराज की जय दुर्गा माता की जय छत्रपति शिवाजी महाराज की जय धर्मवीर संभाजे महाराज की जय पार्वती पदे शिव हर महादेव हरि हरे श्री गणेशय नमः श्री रघुनाथाय नमः श्री लक्ष्मी नमः श्री सरस्वती नमः श्री गोपाल कृष्णाय नमः श्री गंगाजी बापूदेवताय नमः

युद्ध कांदा चौडेचाळीसाव अध्याय आणि शक्ती प्रसंगा शक्ती प्रसंगा निमित्त म्हणजे पंचेचाळीसाय आहे आणि शक्तीप्रसंगा निमित्त महाराज हा चौथा अध्याय आहे कारण सवा एक वाजलेला आहे त्या भरपूर झालेला महाराज आणि त्यामध्ये गोड प्रकारचा प्रसंग चाललेला आहे पुण्य पावनभूमी परमार्थिकांची नगरी दरवर्षी येण्याचा योग येतो नाना बोलतात आम्ही काळाकाळी करतो पण आज म्हणले राजू महाराज तुमचं गाव लांब आहे म्हणून तुम्ही काळी म्हणले तसं नाही मोरुर hmm. पुराण चालू आहे धोत्र्याला मो काही होत नाही येवच लागते म्हणजे कारण त्या ह्याच्या आग्रवास लागते महाराज आणि त्यामध्ये या ठिकाणी आलो खरंच भाग्याचा होतय ते हे जोडी संत संतांची कृपा होती संतांची भेट होती कारण गेल्या वर्षी आलो तेव्हापासून परभणी जिल्ह्यामध्ये आलो नाही माझा तालुका जिल्हा नांदेड आहे येण्या जाण्याकरता बराच वेळ लागतून त्यातल्या त्या ड्युटीला सकाळी साठला जावा लागते त्याला म्हणलं येतो तो माझं शेवा लवकर द्यावं लागते म्हणली या तर सेवा भेटल ना भेटल पण वाचक सूचक माय बाप महाराज या ठिकाणी भेटतात दादी भेटी होतात म्हणून मी काय असं सांगणारा नाही बघता तेवढा का, ना का विशेष नाही जशी भगवंत बुद्धीला चालना देतील त्या प्रकारचा बोलण्याचा प्रयत्न करेल आले भागाते करीतो तुझे नाम उच्चारितो भगवंताची कृपा हे महाराज कथा भाग सुंदर महाराजांनी आपलं आयुष्य या ठिकाणी केलेलं आहे आणि अपसरा निघून गेली अप्सरा निघून गेल्याच्या नंतर असणारा हनुमंतरायाने विचार केला महाराज कोणावर विश्वास करावं विश्वास करणं चांगला आहे का आहे कोणावर कराव हाही असणारा अनुभव याला पाहिजे बरं का अनुभव असणार असल ज्याला आहे त्याच्याकडून हो घेऊ बाबा महाराज खरंच कुणाकडे कोणावर विश्वास करायला जमणार नाही हा कलियुग आहे विश्वास केला म्हणून असणार मंत्री केलं आणि शेतकऱ्याचा विश्वासघात त्यांनी केला मला हे सांगायचं विश्वास कोणावर करावा आता इथून आली म्हणून विश्वास करायचा हनुमंतराने विचार केला हा बसलेला तर महाराज आहे मग याला मारा म्हणून सांगितलं

पाहिलं म्हणजे ज्ञान दृष्टीनं पाहिलं गेलेलं आहे कारण दिव्य अंजन ज्याला आपल्या डोळ्यामध्ये ते महाराज आपण कारण ज्ञान अंजन जे आहे ते ज्ञानाचं अंजन म्हणजे त्याला दिव्य दृष्टी म्हणतात त्या दृष्टीने पाहिले त्या पाहिल्याच्या नंतर ते द्या ही जी बोलून झालेली आहे महाराज रात्री अंधारामध्ये असणारी दोरी पडलेली पाहिली आपण तिला ओळखलं हो सरप आहे बॅटरी अंधेत आणली आणि पाहिलं असणार काय दिसलं दोरी वाटली दोरी दिसली तस दृश्याच दर्शन झालं की दृश्य महाराज तिथं दर्शन दिल्या राहत नाही कसं झालं माझे झाली आधी पुढे शून्य होत एकाच्या पासणार शून्याच्या समोर कितीही संख्या वाढवली तर संख्या वाढत नाही पण संख्याच्या पुढे जर शून्य वाढवला तर असणार कितीही संख्या वाढत जाते आणि शेवटी शून्य तर असणार त्या ज्याधिकारी किंमत कमी होते त्या होते श्रीरामाठी उडती कपटाची कोटे तो श्रीराम कभिनिष्ठ कपट गोष्टी तेथे ठिकाणी नामस्मरण आहे त्या ठिकाणी कपट महाराज राहू शकत नाही कपट करायला गेला तरी टळपटली देते म्हणून तळपट असणार कपट तिथं शिलक राहिले नाही जे वासणारे महाराज दिसू लागले कसे दिसले आहे का नेरदा होऊनी बाहे जोगबिंद्र आदि से राज्य जव्या मारी महाराज असणारे झालेले राहतात महाराज महाराज हो अंतकरणातून हो? अंत हो महाराज तो महाराज होतो आणि दांबिक झालेला महाराज तो तोच असणारा कळतो हे पाकिडी पिलर हे याच्यापासून सावध राहावं लागतंय आपल्याला कळत महाराजांनी पाहिलं बिरकुल पाहिलं ज्ञान दृष्टीनं पाहिलं पाहिल्या बरं महाराज पण उलाल गोतरी महाराज भांगरलेलं निघालं आणि राक्षसाचा दिसला त्या ठिकाणी पाहिले ओळखलं बरोबर याला मारील म्हणले आणि त्या ठिकाणी असणारा एवढा पण करून मला करता आलाय ना याला जिवंत कसं सोडा आयसे बोलू नीता राक्षसा सरसावला हनुमंतराने विचार केला हनुमंतराव बोलले मला समोर सरकले आणि असणार याला असणार जिवंत सोडणार नाही काय बोललंय का अरे बाबी आणि शाजरा जनी बाळजी दुराजा तुझ्या करीन मी सारा 겁다จารา सांडी परती ए पापी ए दुराचारा आणि आता कुठे पळणार आहे तुला कुठेही जरी पळाला तुला सोडणार नाही असे हनुमंत राय बोलले भगवान ह्याला भगवान तरी उदास निजपैया भरवसा केला महाराज आहे साधू आहे म्हणून

काय आवेश आहे सत्राने उडाण सतराने आवेश आलेल्या सोळाने नाही सतराने आहे एवढा आवेश एवढा हा असणारा हनुमंतराचा राग आणि त्या रागामध्ये हनुमंतराय बोलले गर्जना केली आणि गर्जना करून असणारा राक्षसांच्या समोर आले हा असणार त्या काल नेहमी राक्षसानी ऐकलं उत्तर ऐकल्या बरोबर असणारा निशाचार होता तो राक्षस निशा अधिक्षर रात्रीला जे फिरतात ते निशाचर मग वाचक सूचक नाहीत मला ते महाराज आहेत राक्षस म्हणजे ते निशाचर आहेत रात्री फिरतात आणि घर लोकांचे फोडतात लोकांचे घर उद्वस्त करतात ते राक्षस त्यांनी भास वाचणारे रूप धरलं द्याने म्हणजे आरवा योजने ओळखले गेलेले आहे आणि पाच

होताना महाराज राक्षस होता तो आणि त्यामध्ये दोन्ही लावल्या गेलेली अग्नी होती ना तिथेच कोलतार घेतलं हनुमंतरा असणार स्वरूप तो महारुद्र हनुमान असणारे महाराज वेळ येणार राक्षस व्हायला कसे व्हायला लोखंडाचा गोळा राहतो तसे हनुमान राय असणारे उडाले सवेग त्या ठिकाणी अग्निसारखा कलवर असणारे तिलंगे उडाले तर हे त्याप्रमाणे मारुत राहिले लागलेले आहेत राजा दुर्बई आक्रमे घेतली आरोली त्यावेळी मी रंगूरी करीना ये कोई मागली की हमारा मागली की नेजुनी निजा जेला औडी घातली सदवरा खाली सदजुन जरीला कधी भारवरी पडता अरे महाराज उडी अतरी असते या ठिकाणी सन्ना ना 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 आवाज करitali आणि त्या राक्षसावर उडी घातली घातल्या बरोबर असणारा युद्ध समेरी तो राक्षस कसा झाला चकना तूर फेकलेला ताज्या दस महाराज वर फेकाव आणि खाली परा तसं झालं कसं केलं आहे मधु शाली महाराज असणारा करणारा नव्हता महाग फिरणारा नव्हता आणि पहिल्या जागा मुला या तुझी रांगोळी करेल काय काय बोलतोय पार्वते बाहेर कर महाराज आम्हाला तुम्ही बोलणार आम्हाला काही जास्त येत नाही भू गलका करून लोक बोलवायचं काम हे नांदेड जिल्ह्याचं परभणी जिल्ह्यामध्ये खेटायला कोण येऊ नये कारण म्हणतात ना जगामध्ये जर्मनी आणि भारतामध्ये परभणी तुमच्या संघ आलो कारण हे कला कौशल्य कारण परभणी जिल्ह्यामधूनच प्राप्त झालेलं आहे तुमच्या सोबत राहून तुम्ही मला बोल ना म्हणून काय झालं कारण नांदेड जिल्ह्यातलं पेलू भाई मी हा माधव मामा बांदरी वरली म्हणून असो कारण तुम्ही घरामध्ये बसलो देऊन बोललो नाही आता दिसलं मला असणार बोलू काय झालं आरवर मोठ्याने गर्जना केल्या गेलेली आहे आणि असणार रायावर असणार त्या ठिकाणी परहतो चालला आणि हल्ला हल्ल्यावर कसं कलंदर्भात ते उडून या देता सैराधाबा पर्वती पर्वतावर आधार गेला कोण असणार कोण कथा भाग बोलण्यामध्ये बदलला बरं का बाजला जात कारण विषयाची झाली की विषय बदल तो महाराज म्हणून त्या ठिकाणी तो राक्षस असणारा त्या ठिकाणी चकनाचूर झाला त्या पर्वतावर आधाळा आणि आधारावर भूकंप झाला खिल्लारीला आणि आपल्याकडं लक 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 लकावा असणार महाराज तारखळ हल्लो नाही पूर्ण भारत हल्ला आणि काय झालं काय झालं म्हणून जाग झाले कोण त्या पर्वतावरे गंधर्व होते कसे चेहरा वेगळा पोर लाले का धनदा जागे झाले सत्वरा घेऊन या शासना शास्त्र पर्वतेंद्र सुरिती धनका म्हटल्या धनक्यामध्ये महाराज असणारे त्या ठिकाणी आणि परवत शोधू लागलेली हनुमंतरा दिला आणि म्हणू लागलेली आहे विचारू लागले महाराज रात्री का फिरायला आल्या काय म्हणले असतील महाराज हनुमंतरायला म्हणू लागले महाराज आम्ही रामायण सांगायला आलो तो म्हणले काय काय बोलले आहे का तो कोण कैचा कोण आहे सी मध्ये रात्री काल आहे परवती सैला विचार शी आज्ञा कोणाशी पुशिली शब्दात कोण आहेस खोट्याला आहेस आणि राजकार मध्यरात्री रास्त्रीच्या वेळी आलेला आहेस काय असणार गावामध्ये फिरण्याचं कारण काय आहे अशी एकंदरीत ते प्रश्न हनुमंत हनुमंतरायला विचारतात हे जे मध्ये आनंद रे दर शिशी धरी पर्वदाकार शरीरे कोण धरे महाराज मध्यरात्र आहे आणि या मध्ये या मध्यरात्रीमध्ये पर्वतावर तू फिरत आहे सैराव्या कोणाची आज्ञा विचारली कोणाला विचारून असणारे परमिशन कोणाचं घेतलं सांग आणि पर्वतावर एवढा आदरा बसला धंदा बसला कशाचा बसला असे गंधर्व विचारतात वृद्ध होते मातारी होती ती शानी राहतात बर का आणि त्याने विचारता काय त्यांना घरा बांधा हात पाय रात्री गावाला फिरायलाय चोर सैकी तस्कर सैकी ती काय काय बोलले का आय विश्लेषण या ठिकाणी होणार आहे म्हणून झालेली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा मुलगा भाऊंनी बोलवलं आणि त्यांनी सेवा करून घेतली म्हणून सर्व साधू संतांच्या चरणी शिवला पूर्ण विराम कुंडली गोरध पंडनाथ भगवान की रामचंद्र भगवान की जे पवन सुध हनुमान की जे शांती ब्रम एकनाथ महाराज गंगाजी बापू महाराज की जे संत मोतीराम महाराज की जे दुर्गा माता की जे पार्वते महादेव शिवाजे महाराज की जय धर्मवीर संभाजी महाराज की जय